एकीकडे लाडक्या बहिणींना पैसे देत आहे आणि दुसरीकडे स्मार्ट मीटरच्या अवाजवी बिलाने काढून घेत आहे, असा आरोप साक्री तालुक्यातील शेवाळीतील महिलांनी राज्य सरकारवर केला असून अतिरिक्त वाढून आलेल्या वीज बिल घेऊन स्मार्ट मीटरच्या विरोधात शेवाळीतील महिलांनी थेट वीज कंपनीचं कार्यालय गाठत स्मार्ट मीटर न बसवण्याची मागणी वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे केली आहे. स्मार्ट मीटर बसवण्याचं काम वीज कंपनीने थांबवल्यास 15 ऑगस्टला तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा महिलांनी दिला आहे. यावेळी संतप्त महिलांनी वीज कंपनीच्या कारभाराविरोधात तीव्र घोषणाबाजी दिल्या आहेत. यावेळी मागणीचे निवेदन कार्यकारी अभियंत्यांना सादर केले आहे. यावेळी अधिकाऱ्यांनी देखील तुमच्या भावना वरिष्ठ स्तरापर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन महिलांना दिलं आहे. सुमारे महिनाभरापूर्वी शेवाळी गावातील अनेक नागरिकांच्या घरातील विजेचे मीटर कुठलीही पूर्वसूचना न देता काढून स्मार्ट मीटर बसवण्यात आले. या स्मार्ट मीटरमुळे वीज बिलात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने गावातील ग्रामस्थांसह महिलांमध्ये वीज वितरण कंपनीच्या विरोधात संतापाची लाट उसळली आहे. पूर्वसूचना न देता लावण्यात आलेले स्मार्ट मीटर व वाढीव आलेले वीज बिल यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी थेट वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाकडे आपला मोर्चा वळवत अधिकाऱ्यांना चांगला जाब विचारला आहे. गावात स्मार्ट मीटर बसवणं बंद करा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा महिलांसह ग्रामस्थांनी वीज कंपनीला दिला आहे.
माझं नाव उषा साळुंके आहे. मी शेवाळीहून आली. माझं दुसरं काहीच म्हणणं नाही. माझं फक्त आमचे जे जे जुने मीटर होतं तेच मीटर पाहिजे आम्हाला. हे मीटर नाही पाहिजे आम्हाला. स्मार्ट मीटर पण नाही पाहिजे आम्हाला. ते बदलून द्या फक्त, एवढीच विनंती आहे माझी, दुसरी काही नाही.
स्मार्ट मीटरविषयी आपली काय तक्रार आहे, म्हणजे काय?
बिलं जास्त येत आहेत म्हणून ते बदलायला सांगते मी, दुसरं काही नाही.
बदलायच्या वेळेस तुम्हाला विचारपूस केली गेली का?
नाही, विचारपूस केलाय त्यांनी, बिलं मागितले. मी पण तेव्हा पण मी विरोध केला होता, बसवायच्या वेळेस पण विरोध केला होता मी.
म्हणजे विना परवानगी?
म्हटलं माझ्या घरापासून बसवायचं नाही, हे सुद्धा मी सांगून दिलं होतं, पण बसून गेले ते जबरदस्त.
मीटर शेतच पहिला.
एक मिनिट, मराठी बोला, काय अडचण?
नाही, नाही.
नाही, नाही, चालतंय, चालतंय. बोला, बोला, बोला.
ज्या मीटर शेतस त्याच बसाड द्या आमना आमना आणि ज्या साटो बिली ना त्या मीटरच ना आम्ही त्या बिल भरणार नाही.
पहिला कितला बिल आहे?
हा, पहिला 500, 700, 600.
आणि आता ते?
हा, ते डायरेक्ट म्हणजे 2200, 3000 असा बिल यायचे.
32 रुपये बिल यायचे.
माझे नाव दीपाली किशोर मोरे, मी राहणार शेवाळी. लाडक्या बहिणीचे पैसे देण्यापेक्षा स्मार्ट मीटर बसवणे बंद करा.
एका बाजूला 1500 रुपये देत आहे लाडका भाऊ आणि एका
एका बाजूला ते
एका बाजूला वसूल करताय, मग भाऊ.
1500 रुपये वसूल करतोय भाऊ.
मीटरमध्ये महागाई वाढवून
काय आमचे म्हणजे लाडक्या भावाचे पैसे
काय फायदा नाही ना त्याला.
आता या महिन्याचे 3000 रुपये म्हणताय आणि लगेच 3000 रुपये बिल आलेलं आहे.
लाडकी बहीण सगळं वसूल घेऊन राहिली.
मग हे पैसे आम्हाला कामाचे पैसे?
हा, मग काय फायदा पडेल ते?
आम्हाला काही उपयोगाचेच नाही ना.
त्याच्यातच भरून जाते बिल. बिलच भरणार आहेत ना लाडक्या बहिणी.
पैसे ते देऊच नका आम्हाला.
ते पैसे द्यायचं बंद करा.
ते शेवाळीहून आलो. आमच्या दाराशी जे मीटर होतं जुनं, ते आम्हाला न विचारता काढून दुसरं स्मार्ट मीटर बसवलं. त्या स्मार्ट मीटरच्या रिडिंगमधून बऱ्याचशा लोकांना अनुभव असे आले की जास्त रिडिंग येत आहे. दुसरा मुद्दा असा की आम्ही काही त्यांना सांगितलं नव्हतं की हे मीटर फॉल्टी आहे की हे काढून घ्या, तुम्ही दुसरं बसवून द्या, असं बी काही सांगितलं नाही. तरी त्यांनी ते बळजबरीने जुनं मीटर काढून घेतलं, नवं मीटर स्मार्ट मीटर बसवून दिलं. याच्यामुळे काय झालं, ते आम्ही 15 दिवस शेतामध्ये आवरून गेलो, तरी सुद्धा तेच बिल आलं आणि त्याच्यापेक्षा अधिक वाढून आलं. म्हणून थोडासा रागारागी होतं की तुमच्या गावाच्या संमतीशिवाय आम्ही दुसरं मीटर कुठलंही बसवणार नाही.
आपल्याला चेंज किंवा परिवर्तन हा घडतच असतो. जुन्या काळी बाई सती जायची, नवरा मेल्यावर सती जायची का नाही? आता प्रथा बंद झाली का नाही? म्हणजे परिवर्तन किंवा बदल हा होत असतो. तर हे मीटर बदलवण्यामागे कंपनीचा हा उद्देश आहे, महावितरण कंपनीचा, की नवीन मीटर बसलं का तुमचं रिडिंग ॲटोमॅटिक जाणार आहे. रिडिंगवर होणारा जो खर्च आहे आमचा तो वाचणार आहे. परत जे बिल तयार होते ते पण तुम्हाला लगेच म्हणजे अचूक रिडिंगचं, जे आपण म्हणतो ना की आमचं मीटरचं रिडिंग होत नाही किंवा रिडिंगवर बिल जास्त, मीटरवर रिडिंग कमी आहे आणि बिल जास्त येतं, तो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. म्हणजे ज्याचा जसा वापर होईल तसा त्याला बिल भेटणार आहे. आणि याच्यावर जो कंपनीचा खर्च होतोय तो कमी होईल. तो खर्च कमी झाला का पर्यायाने तुमचा जो रेट आहे आपला जो असतो 100 युनिटपर्यंत 4 रुपये 40 पैसे, तो कमी झाला का तुम्हाला ऑटोमॅटिक बिल कमी होईल. तर हे कोणाला नुकसानदारक आहे? जो मीटरमध्ये लूप करतोय, मीटर किंवा मीटरमध्ये बायपास करतोय, तर ते आम्हाला इथं कम्प्युटरवर दिसणार आहे. मग आम्ही लगेच येऊन त्याची चोरी पकडणार आहे. आणि राहिला प्रश्न, तुम्ही म्हणता की आम्हाला न विचारता मीटर बदललं, तर आपला वीज कायदा 2003 याच्यानुसार मीटरची मालकी ही आमची आहे. म्हणजे तुम्हाला पोलावरून जी वायर येते मीटरपर्यंत, तर मीटरला 4 होल असतात आपले, त्याच्यात पहिल्या 2 इन्कमिंगपर्यंत आमची जबाबदारी असते. मीटर जळालं काय झालं तर ते स्वखर्चाने आम्ही बदलून द्यायला पाहिजे. मीटरच्या आउटगोईंगपासून ही तुमची जबाबदारी असते. तुम्ही आउटगोईंगपासून तुमचा फ्यूज बसवणं आणि त्यानंतर घरातला सप्लाय देणं. तर तुम्ही ग्राहक आणि आम्ही जी कंपनी याच्यामध्ये MERC असते, वीज नियामक आयोग, तर कुठलाही आम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही त्यांची परमिशन घेऊनच करत असतो. तर आता मीटर पण जे बदलले जात आहे हे आम्ही त्यांची परमिशन घेऊनच बदलतोय, कारण आमची प्रॉपर्टी.
असं कसं काय केलं? एक घर डाऊन असं कसं काय बसवलं मीटर? आता माझ्या घरी बसवलं आणि बाजूच्या घरी पण
ते तसं झालं असेल तर ते
GR काढलाय का?
बसवलंय, परत दोन घर बसवले आणि तिसरं घर
GR आहे का?
GR म्हणजे ही महाराष्ट्र
सोडलं. आणि जर फॉल्टी राहिलं तर बसायला पाहिजे ना, असं काय चांगले मीटर बदलता तुम्ही?
स्कीम आहे, GR नाही. GR नाही.
GR आहे ना, GR आहे, त्यांना ऑर्डर दिलेली आहे.
GR GR आहे तर ते आम्हाला GR तुम्ही आम्ही
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये अदानी, NCC, आपल्याकडे NCC म्हणून कंपनी, त्या NCC कंपनीला ते ऑर्डर दिलेली आहे.
तर GR आलेला आहे तुमच्याकडे?
GR म्हणजे आमच्याकडे ऑर्डर जे आमचं हेड ऑफिस आहे ना, त्यांचं मायनोट्स ऑफ मिटिंग असते, त्याची कॉपी आहे. GR वगैरे शासनाकडे तो म्हणजे आमच्या ऑफिसला नाही, हेड ऑफिसला आहे.
अच्छा, तुमच्या ऑफिसला अजून GR आलेला आहे.
हा.
तर तुमच्या मार्फत, हे तुमच्या मार्फत चालू आहे का मग हे?
म्हणजे कंपनी म्हणजे महावितरणने NCC म्हणून कंपनी तिला ठेका दिलेला आहे आणि त्यांच्याकडून ते बदलणं चालू आहे.
हा, तर कंपनीच्या अच्छा, त्यांच्या
मग बदलायचं होतं ना मग असं सकट पहिल्यापासून बदलायला पाहिजे होतं ना त्यांनी.
हा तेवढं बरोबर आहे तुमचं तेवढं, हा, ते मान्य करतो आम्ही.
असं एक घर सोडून कसं काय मग काहीतरी फॉल्ट असेल असं बसवलंय ना मग.
नाही नाही, त्याच्यात काय झालंय, ज्याचं मीटर जुनं मीटर चांगलं आहे ते आम्ही सध्या बदलत नाही.
आणि मग
आता माझ्या शेजारी
ज्यांना जुनं मीटर फॉल्टी फॉल्टी बिल्टी आहे किंवा कोणाचं मीटर जळालंय तर ते प्रायोरिटी.
चांगलंच होतं ना. मीटर तसंच नाही होणार, सगळ्यांच्या
मग या सर यांचं बिल असे
आज उद्या सर्वच मीटर बदलले जाणार आहे.
यांचे बिल का बरं असे वाढून वाढून येत आहे? म्हणजे यांचं असं म्हणणं आहे का आमचं आधी बिल 500-600 येत होतं आणि आता आमचं बिल इतकं वाढून येते का आमच्या प्रमाणाच्या बाहेर म्हणे आमचं बिल
ज्यांची तक्रार असेल आपण मीटर टेस्ट करू, मीटर चेक होतील. कारण काय त्याला मी तुम्हाला ते सांगितलं की जुन्या मीटरांना काही टॅम्पर करत असतील, कोण लूप टाकत असेल, कोण आकडा टाकत असेल, ज्याला ते करता येत नाही म्हणून तो एक प्रकार असेल. पण ज्याची म्हणजे कंप्लेंट असेल तर आपण ते मीटर टेस्ट करू, जागेवर चेक करू.
प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra न्यूज, साक्री.